रमेश ऑप्टिशियन, गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. रमेश optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
Sankeshwar road, Gadhinglaj या ठिकाणी व्हॅलेंटिना या आईस्क्रीम पार्लरच्या तिसऱ्या शाखेचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय मंत्री नामदार हसनसाब मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले.
मित्र गजू काळगे यांच्या व्हॅलेंटिना लाऊंजला मनापासून शुभेच्छा.
नमस्कार गडहिंग्लजकर, तुमच्या आईस्क्रीमची चव आणि पिझ्झा बर्गरची चव भागवण्यासाठी आम्ही ऑथेंटिक प्रोडक्ट्स घेऊन गडहिंग्लजमध्ये फ्रान्चायझी मॉडेल घेऊन येत आहोत.
अम्मा, आईस्क्रीम कसं आहे?
मस्त आहे.
गडहिंग्लजकर खूप चोखंदळ आहेत खाण्याच्या बाबतीत. हा जो कन्सेप्ट आहे आत्ताचा, तो पिझ्झा बर्गर आणि त्याबरोबर चांगल्या प्रकारचे शीतपेय असतील किंवा चांगल्या प्रकारची कॉफी ही आता या लोकांना मिळणार आहे.
अप्रतिम व्हॅलेंटिना आईस्क्रीम, अतिशय सुंदर आणि आयुर्वेदिक आईस्क्रीम.
व्हॅलेंटिनाचे जे प्रोडक्ट आहेत ते अतिशय दर्जेदार आहे. त्यामध्ये आईस्क्रीम तर एक नंबर आहे.
दुधापासून आणि नॅचरल फळापासून बनलेलं महाराष्ट्रातलं एक सुप्रसिद्ध आईस्क्रीम म्हणजे व्हॅलेंटिना आईस्क्रीम. गडहिंग्लज तालुक्यामध्येच या आईस्क्रीमचं उत्पादन केलं जातं. अप्रतिम असं या आईस्क्रीमचा टेस्ट आहे. एकदा खाल्ला तर तुम्ही 100% दुसऱ्यांदा खाणार.
आईस्क्रीमच नव्हे तर या कॅफेमध्ये केक, पिझ्झा, बर्गर आणि फ्रेंच फ्राईज मिळतात. आत्ताच आम्ही खाल्लं, खूप टेस्टी.
एकदम बेस्ट, झकास.
एक number ice cream.
Valentina ice cream मस्त आहे.
Valentina ice cream, it's a natural ice cream.
टीमला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
साहेब, तुमची पूर्ण फॅमिली आईस्क्रीमची चाहते आहे असं नावेदबाईंनी गेल्या उद्घाटनाला सांगितलंय, त्याबद्दल काय सांगाल?
आवडते आम्हाला.
व्हॅलेंटिना.
व्हॅलेंटिना.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज. साहेब, कसं आहे आईस्क्रीम? कसं आहे?
उत्कृष्ट, उत्कृष्ट, उत्कृष्ट.